मायतान्या लेकराला, हो मायतान्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई. तेव्हा शिवबा नावाची जन्म आली हो नवलाई, तेव्हा शिवबा नावाची जन्म आली हो नवलाई. नवलाईच नवल, नवलाईच नवल, उभ्या मराठी मातीला माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला, माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला. वाटते लाला बोलली, वाटते लाला बोलली, उजेडाच्या कामी आलो. उभा अंधार चिरुनी प्रकाशाचे गाणे झालो. होता शिवबा समई वात होती जिजाबाई, होता शिवबा.